बँकेच्या त्या परीक्षेवर पूर्णपणे जे आहे आक्रोश व्यक्त करत आहे, कारण त्यांना माहीत आहे की सी डी सी सी बँकेचे अध्यक्ष आणि संचालक यांनी प्रत्येक उमेदवाराकडून अगोदरच पंचवीस ते पस्तीस लाख रुपये घेऊन आपली स्वतःच्या मर्जीनं उमेदवार ठरवलेले आहे, कर्मचारी ठरवलेले आहे आणि फक्त एक परीक्षा घेऊन फक्त दाखवण्यासाठी म्हणून एकतीस हजार पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना जे आहे त्यांनी एक प्रकारे जे आहे त्यांची आर्थिक पिळवणूक केलेली आहे. कारण जेव्हा चंद्रपूरची बँक आहे तर चंद्रपूरच्या सभोवतालच्या जिल्ह्यामध्ये ते नोकर भरतीच्या संदर्भामध्ये परीक्षा व्हायला पाहिजे होती, पण काही मुलांचे परीक्षाचे केंद्र जे आहे नाशिक, पुणे, औरंगाबाद, लातूर एवढ्या वाशिम सारख्या दूरच्या जिल्ह्यामध्ये सेंटर ठेवले होते. त्याच्यामुळं एका एका विद्यार्थ्याला पाचशे साठ रुपये तर अगोदर फीस भरलीच, त्याशिवाय त्यांना दोन तीन हजार रुपये अतिरिक्त खर्च झाला. पण एवढा खर्च होऊन सुद्धा त्यांना कुठल्याही पद्धतीनं नोकर भरतीमध्ये सामावून घेतलं जाणार नाही, त्यांचे क्रमांक लागणार नाही, त्यांचे नंबर लागणार नाही, ते मेरिटमध्ये येणार नाही. आणि समजा थोडे बहुत कोणी आले तरी त्यांना मग ओरलमध्ये जे आहे, जे इंटरव्ह्यूमध्ये जे आहे त्यांना फेल करण्यात येईल. अशा प्रकारचं एक मोठं षडयंत्र, मोठं कटकारस्थान जे आहे या सी डी सी सी बँकेच्या संचालक आणि अध्यक्षांना जे चालवलेलं आहे. या भरतीमध्ये इथले काही स्थानिक नेते जे आहे त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे, इथले लोकप्रतिनिधी सुद्धा इन्व्हॉल्व आहे आणि एकूणच सगळी यंत्रणा इन्व्हॉल्व आहे. ज्या लोकप्रतिनिधींना आपण निवडून देतो की बाबा आपलं प्रतिनिधित्व त्यांनी करावं, आपल्यावर होणारे अन्याय अत्याचार ते सोड सोडवावे, आपले जे प्रश्न आहेत ते सोडवावे, परंतु लोकप्रतिनिधी आता ज्यांनी विधाय विधिमंडळामध्ये प्रश्न उपस्थित केले होते की ही परीक्षा जे बरोबर होत नाही आहे, परीक्षेमध्ये गोंधळ झालेला आहे, दूरमध्ये परीक्षा घेणं चुकीचं आहे, आता ज्या आमदारांनी विधिमंडळामध्ये प्रश्न उपस्थित केले आज ते गप्प आहेत. त्यांना आम्ही फोन करू करू आम्ही परेशान आहोत, ते फोन उचलायला तयार नाही आहे. याचा अर्थ सगळे लोकप्रतिनिधी, बँकेचे संचालक, अध्यक्ष आणि प्रशासकीय यंत्रणा ही पूर्णपणे विकली गेलेली आहे. आणि त्याच्यामुळं आता गोरगरीब जे विद्यार्थी जे स्पर्धा परीक्षेसाठी मोठी तयारी करतात, दिवस रात्र परिश्रम करतात, त्या विद्यार्थ्यांना आता आपल्या हक्काची नोकरी मिळणार नाही. आहे ही विदारक परिस्थिती आहे.
ते संचालक मंडळ एवढ्यावरच थांबले नाही, तर मागासवर्गीय एस सी एस टी ओबीसीचं आरक्षण सुद्धा बेकायदेशीर त्यांनी संपवलेलं आहे. जेव्हा त्यांनी दोन हजार तेरा मध्ये सत्त्याण्णवी घटना दुरुस्ती केली, त्या सत्त्याण्णव्या घटना दुरुस्तीमध्ये त्यांनी स्पष्ट नमूद केलेलं होतं की बँकेमध्ये नोकर भरती करताना शासकीय आरक्षणाचं धोरण राबवण्यात येईल आणि मागासवर्गीयांचा नोकरीमध्ये अनुशेष जो आहे तो भरून काढला जाईल. जर स्वतःच्या बायलॉजमध्ये, स्वतःच्या उपविधीमध्ये, ज्या उपविधीनुसार, ज्या बायलॉजनुसार ती संस्था चालते, ती बँक चालते आणि त्यांना बंधनकारक आहे त्या कायद्यानं चालणं, ते स्वतःचाच कायदा मोडून जे आहे ते सांगतात की आम्ही शासनाच्या न्यायविधी विभागाच्या म्हणण्यानुसार आम्ही इथे आरक्षण डावललेलं आहे आणि त्याच्यामुळं दोन हजार एकचा बिंदू नामावली आरक्षण कायदा आम्हाला लागू नाही. अरे मूर्खांनो, दोन हजार एकचा जो कायदा जो आहे त्याच्या पलीकडे जाऊन पंचवीस फेब्रुवारी दोन हजार बावीस ला कायदा बनलेला आहे. त्या कायद्यानुसार आदिवासी बहुल जिल्ह्यामध्ये आरक्षण हे कंपल्सरी आहे, आरक्षण ते लागूच आहे. पण सूडबुद्धीनं, कारण यांनी अगोदरच पैसे सगळ्यांचे घेऊन ठेवलेले आहेत, त्याच्यामुळं यांचं एकच म्हणणं होतं की नाही आता कुठल्याही परिस्थितीमध्ये आता आपण नोकर भरती करून मोकळं व्हायचं, कारण संचालकांची जी आहे निवडणूक आता येणाऱ्या काही दिवसामध्ये, महिन्यामध्ये लागणार आहे. कारण सुप्रीम उच्च न्यायालयाचं जे आहे जे याचिका पिटिशन जे दाखल आहे त्याच्यामध्ये आता अंतिम निकाल सव्वीस किंवा सत्तावीस तारखेला लागणार आहे आणि त्याच्यामुळं त्या निकालावर ज्या यांचं भविष्य अवलंबून आहे. समजा जे संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासक नेमण्याचं जर निर्णय हायकोर्टामध्ये जर झाला तर यांचं त्यांच्या हातामध्ये काही उरणार नाही आहे आणि म्हणून हे सतत जे आहे लवकरात लवकर नोकर भरती झाली पाहिजे म्हणून पूर्णपणे भ्रष्ट मार्गाने हे सर्व प्रयत्न करतायत. आमचं म्हणणं आहे की शासनाचं भाग भांडवल जर परत केलं तर दोन हजार एकचा आरक्षणाचा कायदा मंजूर होत नाही. अरे पण शासनाचं भाग भांडवल किती, तर यांच्याकडे फक्त शासनाचं बारा लाख समथिंग काहीतरी भाग भांडवल होतं. अरे बारा लाखाच्या साठी म्हणून तुम्ही हजारो मागासवर्गीय एस सी एस टी ओबीसीचं आरक्षण तुम्ही संपवणार आहे का?
आणि केवळ हाच विषय नाही तर फक्त ना फक्त पैसे कमवण्याचे धंदे यांचे जे आहे आणि नोकर भरतीमध्ये यांनी अगोदरच पैसे घेतलेले आहे, त्यासाठी म्हणून मागासवर्गीयांचं आरक्षण यांनी संपवलेलं आहे. आणि म्हणून अशी आमची मागणी आहे की मागासवर्गीयाचं हक्काचं आरक्षण त्यांना मिळालं पाहिजे, कारण तुम्हीच तुमच्या उप उपविधीमध्ये तुमच्या बायलॉजमध्ये ते तसं नमूद केलेलं आहे. शिवाय त्यानुसार जे आहे तुम्हाला वागायला पाहिजे, जर तुम्ही वागले नाही तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई होऊ शकते. आणि म्हणून आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी म्हणून दिनांक दोन जानेवारी पासून आम्ही इथे साखळी ठिय्या आंदोलन करत आहोत. जिल्ह्यातील तमाम आदिवासी, गोरगरीब, दुःखी पीडित जे लोक आहेत त्यांच्या घरामध्ये एक चांगले मुलं जे स्पर्धा परीक्षेची तयारी करतायत त्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आम्ही इथे ठिय्या साखळी आंदोलन करत आहोत. आणि म्हणून आमचं आरक्षण बचाव संघर्ष कृती समितीच्या माध्यमातून या जिल्ह्यातील तमाम आदिवासी, S C, S T, O B C या सर्व घटकातील मागासवर्गीय सर्व संघटनांना मी आवाहन करतो की आपल्या हक्काची लढाई या आरक्षण बचाव संघर्ष कृती समितीच्या माध्यमातून लढावं. कारण समजा यावेळी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं समजा आरक्षण नाकारलं आणि आरक्षणाविना समजा इथे जर पदभरती झाली तर भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये कुठेही आरक्षण लागू होणार नाही आणि त्याच्यामुळं पुढील अनेक वर्ष जे आहे तुम्हाला आरक्षणाची व्यवस्था राहणार नाही, आरक्षण तुम्हाला मिळणार नाही. आणि म्हणून या निकालीच्या लढाईमध्ये, या निर्णायक लढाईमध्ये आता तुम्ही सामील व्हा. एक दोन दिवसामध्ये परीक्षा त्याचा निकाल लागणार आहे आणि परीक्षेचा निकाल लागल्यानंतर आता अनेक विद्यार्थ्यांचे फोन येत आहे की आम्ही अगोदर आम्हाला जे अँसर की होती तिथे एक मार्क्स दाखवत होते, त्याच्यानंतर दुसऱ्या की मध्ये दुसरे मार्क्स दाखवत आहे. शिवाय काही याच्यामध्ये जे प्रश्नच मुळात चुकीचे आहेत आणि काही प्रश्नाचं उत्तर यांनी वेगळंच पद्धतीनं मांडलेलं आहे. असा अनेक ज्या I T I कंपनीच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या ज्या परीक्षेमध्ये मोठा घोळ झालेला आहे आणि हा घोळ जाणीवपूर्वक करण्यात आलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून यांनी स्वतःचे जे पैसे घेऊन जे उमेदवार पहिले निवडलेले आहे त्यांना येथे नोकरी लागण्यासाठी म्हणून हे सर्व जे आहे एक प्रकारचं षडयंत्र यांनी रचलेलं आहे. आणि म्हणून हे षडयंत्र हारून पाडण्यासाठी गोरगरीब मुलांच्या हुशार विद्यार्थ्यांना हक्काची नोकरी मिळवण्यासाठी आरक्षण बचाव संघर्ष कृती समितीच्या माध्यमातून आम्ही इथे आंदोलन करत आहोत. जोपर्यंत न्याय मिळणार नाही, जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही, तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. अशा प्रकारचं आम्ही आव्हान प्रशासनाला आणि संबंधित विभागाला दिलेलं आहे. आणि म्हणून मी पुनश्च एकदा सर्व चंद्रपूर जिल्ह्यातील मागासवर्गीय एस सी, एस टी, ओबीसीच्या सर्व सामाजिक संघटनांना आवाहन करतो, जातीय संघटनांना आवाहन करतो की आपण या आरक्षण बचाव संघर्ष कृती समितीच्या माध्यमातून आपण एल्गार पुकारावा. थोड्या दिवसामध्ये एक मोठं आपण मोर्चाचं आयोजन करतो, त्या मोर्चाचं आयोजन करण्यासाठी तुम्ही एकत्रित या, अशा प्रकारचं आवाहन मी करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.